श्रोतेहो नमस्कार. आज एक खूप आनंदाचा योग आहे आपल्या सर्वांकरता. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत इथे आकाशवाणीच्या स्टुडिओजमध्ये आलेले आहेत. आपण आल्यानंतर जे सर्व श्रोते आहेत, जे ऐकतायत आपल्याला, तर त्यांच्या मनात पहिला विचार येतो की आमच्याकरता काय? तर वेगवेगळ्या कमिटीजमध्ये आपण अध्यक्ष आहात, वेगवेगळ्या कमिटीजचं काम चालू असतं, तर या सगळ्यातनं रत्नागिरीकरता काय होतं आहे?
आपलं एक पहिलं आधी लक्षात आलं असेल की रत्नागिरी हे शहर तसं ऐतिहासिक शहर आहे आणि मी ज्या ज्या विभागाचा मंत्री म्हणून काम करतो ते दोन विभाग माझ्याकडे आहेत, एक उद्योग विभाग आणि एक मराठी भाषा विभाग. उद्योग विभागामध्ये मला रत्नागिरी जिल्ह्यात उद्योग आणायचे आहेत आणि मराठी भाषेत जी रत्नागिरीची संस्कृती आहे ती टिकवायची आहे. हे दोन भाग माझ्या संबंधित आहेत आणि म्हणून मला सांगताना आनंद होतो की ज्यावेळी या दोन्ही खात्यांच्या बाबतीत मी विचार करतो त्यावेळी पहिल्यांदा रत्नागिरीचा विचार करतो की रत्नागिरीमध्ये मी काय घेऊन जाऊ शकतो, मी माझ्या दोन्ही पदांचा काय न्याय देऊ शकतो रत्नागिरीकरांना. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपली अनेक वर्षापूर्वीपासूनची मागणी होती की रत्नागिरीमध्ये उद्योग आले पाहिजेत, तर आज माझ्याकडे नाही म्हटलं तरी माझ्या एकट्या मतदारसंघामध्ये 30,000 कोटीचे उद्योग आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आता हे उद्योग आणल्यानंतर ते उद्या परवा ताबडतोब आपल्याला दिसणार नाहीत, त्याला नाही म्हटलं तरी 2-1 वर्ष जातात. VIT सेमीकंडक्टरचा एक मोठा प्रकल्प आहे, धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर आहे, निबे डिफेन्स क्लस्टर आहे, तिथे लोटे परशुरामला 3,500 कोटीचा कोका कोलाचा प्रकल्प आहे जो प्रोडक्शनला आता आलेला आहे. या हजारो मुलामुलींना ह्याच्यातनं रोजगार मिळणार आहे. आणि दुसरा विषय राहिला तर मराठी भाषा. तर मराठी भाषा हा विभाग माझ्याकडे येईल हे मला माहीत पण नव्हतं, परंतु त्याच्या अगोदरच आपल्याकडे संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र आहे. त्याच्यानंतर मराठी भाषेला मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा आत्ता मिळाला आहे, पण आपण मालगुंडमध्ये केशवसुतांचं स्मारक उभं केलेलं आहे, रवींद्रनाथ टागोरांचं स्मारक आपण रत्नागिरीमध्ये उभं केलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जो संस्कार आहे मराठी भाषेचा तो रत्नागिरीमध्ये ऑलरेडी रुजलेला आहे आणि त्या खात्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. दोन्ही खात्यामध्ये रत्नागिरीचा विचार मी पहिल्यांदा करतो.
शिक्षणाविषयी आपल्याला प्रचंड आस्था आहे आणि ज्या वेळेला अशा प्रकारचे उद्योग येतील त्या उद्योगाला प्रचंड मोठ्या प्रमाणात बॅकअप लागेल की इतके शिक्षित आपल्याला माणसं लागणार आहेत, तर आपण कसा विचार करताय?
आपल्याला आठवत असेल की माझ्याकडे उच्च व तंत्रशिक्षण विभाग हा देखील विभाग होता आणि हा विभाग ज्यावेळी माझ्याकडे आला तेव्हा मी असे म्हटलं होतं की रत्नागिरीला एक दिवस असा येईल की रत्नागिरी हे एज्युकेशनल हब बनलेलं असेल. आणि सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो आहे. आज आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आपल्याकडे मेडिकल कॉलेज आहे, आपल्याकडे नर्सिंग आहे, आपल्याकडे मरीन इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आपल्याकडे स्किल सेंटर्स आहेत. देशातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं रिसर्च सेंटर आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे रत्नागिरीमध्ये होतं आहे. आणि अजून एक त्याच्यापेक्षा पुढचं पाऊल, मी ज्यावेळी रतन टाटा साहेबांना उद्योगरत्न पुरस्कार दिला त्यावेळी त्यांना मी असं विनंती केली होती, त्यावेळी ते हयात होते, की आम्हाला काहीतरी CSRमधनं त्यांनी द्यावं. तर मी मागितले होते 10 कोटी रुपये CSRमधनं, पण त्यांनी 160 कोटी रुपयाचं देशातलं सगळ्यात मोठं स्किल सेंटर हे रत्नागिरीमध्ये दिलं आहे आणि त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम देखील आता सुरू आहे.
यातून आणखी एक प्रश्न विचारायचा आहे मला, आणि तो प्रश्न असा आहे की आपल्या इथे एक असं बोललं जायचं की पेशंट जर का आजारी पडला असेल तर एक तर त्याला कोल्हापूरला न्या, नाही तर मुंबईला न्या. आपण तर इतके लोकप्रिय नामदार आहात, मला सगळ्या अडचणी माहिती आहेत लोकांच्या, आपण बाहेर येऊ शकलो आहेत ना?
नाही, बाहेर पडतोय आपण 100% बाहेर आलो असं म्हणणार नाही. याचं कारण मी जी मेडिकल कॉलेजची संकल्पना आणली होती ती एवढ्यासाठीच आणली होती, मुलं तर नक्की शिकतील पण तिसऱ्या वर्षानंतर आपल्याला डॉक्टर्स मिळतील. आणि आता ती प्रोसिजर सुरू झाली. आता बघा, सिव्हिल हॉस्पिटलला पहिले डॉक्टर्स नव्हते अशी एक फार मोठी ओरड यायची, म्हणजे 10 डॉक्टरांवरच सिव्हिल हॉस्पिटल चालतं, पण तो आता आकडा 40वर गेला, 40 डॉक्टरांवर चालतं. पुढच्या वर्षी तो 60वर जाईल, त्यानंतर 100वर जाईल आणि फुल फ्लेज सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज आपलं सुरू होईल. मेडिकल कॉलेज देखील मी अगदी जबाबदारीनं सांगतो, त्याची इमारत ज्यावेळी 3 वर्षानंतर पूर्ण होईल त्यावेळी देशातली 1 नंबरची इमारत ही तुम्हाला रत्नागिरीमध्ये बघायला मिळेल, जशी आम्ही रत्नागिरीच्या इंजिनिअरिंग कॉलेजची इमारत उभी केली. त्याच्यामुळे मेडिकल कॉलेज आणण्यामागचा उद्देश हा फक्त मुलं शिकावा हा नाही आहे, तर त्या मुलांमधनं निर्माण होणारे जे डॉक्टर आहेत ते रत्नागिरीमध्ये त्यांनी प्रॅक्टिस करावी. आणि शेवटी ही ऑनगोईंग प्रोसेस आहे. चौथ्या वर्षातला मुलगा ज्यावेळी डॉक्टर बनून 5व्या वर्षामध्ये जाईल तो इथं प्रॅक्टिस करेल. 5व्या वर्षी ज्यावेळी डॉक्टर होऊन तो बाहेर पडेल तेव्हा पुढच्या पिढीतला जो 5व्या वर्षाचा आहे तो डॉक्टर म्हणून इथं काम करेल. म्हणजे 100 डॉक्टर हे तुम्हाला दरवर्षी अजून 2 वर्षानंतर रत्नागिरीमध्ये बघायला मिळणार आहेत आणि सगळ्या टाईपचं. त्याच्या पुढं जाऊन माझ्या माहितीप्रमाणे मजगाव रोडला <clears throat> आपण एक हॉस्पिटल उभं केलं आहे, Lokmanya Tilak multi speciality hospital. मोफत यायचं, ट्रीटमेंट घ्यायची आणि निघून जायचं, सगळ्या स्कीम्स आपण तिथे राबवतो. आज ते पण मोठं आहे, 50 बेड आपण हॉस्पिटल तयार केलं आहे. राजापूरसारख्या ठिकाणी आपण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तयार करतो आहे. पालीचं ग्रामीण रुग्णालय आपण अपग्रेड करतो आहे, सगळी PHC आपण अपग्रेड करतो आहे. त्याच्यामुळे हेल्थवर आपण जोरदार काम करतो आहे आणि 2 ते 3 वर्षानंतर मला असं वाटतं की कोल्हापूर किंवा पुण्याला जायची आवश्यकता राहणार नाही.
इंडस्ट्रीच्या पातळीवर आपण जे अनेक रॉ प्रॉडक्ट्स कोकणात आहेत, तर आंबा आणि मासे हे तर मेन आहे, तर इंडस्ट्री याला कशी ॲड्रेस करणार आहे?
याच्यामध्ये मँगो पार्क करायची संकल्पना आणि मरीन पार्क करायची संकल्पना आपण आणली, पण त्याला आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नाही. याचं कारण असं आहे की परराज्यातला जो प्रोसेसिंग युनिटवाला आहे त्याला रत्नागिरीमध्ये येऊन प्रोसेसिंग करायला फार महाग पडतं.
म्हणून एक्सपान्शन कोणाचं झालं तर गद्र्यांचंच झालं. जे स्थानिक आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची इंडस्ट्री इथं उभं केलेली आहे फिशिंगमधली, त्यांचं झालं. एक्झॉटिकचं एक्सपान्शन झालं, कारण तो 7 वर्ष प्रोजेक्टच इथं आहे. त्याच्यामुळं आपले स्थानिक लोकं जे आहेत कॅनिंगमध्ये जाणारे किंवा फूड प्रोसेसिंगमध्ये जाणारे हे फार रेअर लोकं आहेत. म्हणजे उदाहरणार्थ पावसची लोकं आहेत, देसाई आहेत, तिकडे भिडे आहेत, अशा लोकांनी युनिट टाकलीत, केळकरांनी युनिट टाकलीत, पण ती त्यांच्या स्वतःपुरती मर्यादित आहेत. आता भविष्यातला प्रयोग एक असा करावा असं माझं मत आहे की सहकारी तत्वावर हे प्रोसेसिंग युनिट आपण उभं केलं पाहिजे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून. पण बघू, आपल्या आता विश्वासावर तो आहे, कारण सहकार आला की विश्वास आला, तर तो विश्वास आपण किती संपादन करू शकतो याच्यावर सगळं अवलंबून आहे.
मायग्रेशनबद्दल आपण काय विचार करता?
ही तर फार मोठी समस्या आहे. मायग्रेशन म्हणजेच आपल्याकडे प्रकल्प नाहीत, आपल्याकडे नोकऱ्या नाहीत, म्हणून मुलं तिकडे जायला लागली. दोन प्रकारचं आहे. एक मुस्लिम मोहल्ल्यांमधनं डायरेक्ट कुवेत, मस्कत, दुबईला नोकरीसाठी जाणं, आणि हिंदू कम्युनिटीमधली जी लोकं आहेत ती पुणे, मुंबई, बेंगलोर देशामध्ये नोकरीला जाणं. आणि तोच जो जाणारा ओघ आहे तो थांबवण्यासाठीच इंडस्ट्री हाच त्याला पर्याय आहे आणि ते आणण्याचा प्रयत्न करतो आहे आपण.
इंडस्ट्रीला एक मानसिकता लागते, जे बदल होतात त्याचा स्वीकार करावा लागतो आणि कुठलीही इंडस्ट्री थोड्या तरी पोल्युशनशिवाय येत नाही. तर मानसिकता बदलण्याचं जे अतिशय किचकट आणि क्लिष्ट काम आहे त्याला कसं सामोरं जाता येईल असं वाटतं तुम्हाला?
तुम्ही एक शब्दप्रयोग फार चांगला केला, क्लिष्ट काम आहे. आता काही लोकांची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न केला तरी त्यांनी ते ठरवून ठेवलेलं असतं की आपली मानसिकताच बदलायची नाही. आपल्याकडे एक म्हटलं जातं की झोपलेल्याला उठवता येतं पण झोपलेल्याचं सोंग केलेल्याला उठवता येत नाही. त्याच्यामुळे काही ठिकाणी हा प्रयोग आम्हाला करावा लागतो की बाबा जनजागृती करूनसुद्धा लोकं जर कन्व्हिन्स होत नसतील तर आम्ही काही प्रेझेंटेशन देतो, हे करतो, पण त्याच्यातनं काही उपयोग होत नाही. पण त्याच्यामध्ये अपवादात्मक रत्नागिरी तालुका निघाला आहे. रत्नागिरी तालुक्यानं VIT semiconductor पण स्वीकारला, निबेनची इंडस्ट्री पण स्वीकारली आणि आता धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर जे आहे ते देखील स्वीकारतो आहे. चिपळूणला कोका कोला स्वीकारला. याचा अर्थ मानसिकता बदलते आणि मानसिकता बदललीच पाहिजे. मगाशी जे आपण म्हटलं की चाकरमानी आमचा मुंबईला आहे, किती दिवस आपण सांगणार आहोत, तर तो मुंबईला जाणारच नाही, पुण्याला जाणारच नाही, ही दक्षता आम्ही घेतली पाहिजे.
इथे कोस्टगार्डचं सेंटर आहे, त्यामुळे इथल्या आकाशामध्ये आता हेलिकॉप्टर्स दिसायला लागली आहेत. सिव्हिल एव्हिएशन केव्हा येईल?
मी आत्ताच एका कार्यक्रमामध्ये असं सांगितलं की आपण सोशल मीडियावर फार विश्वास ठेवतो. मला तर असं वाटतं की काही तज्ज्ञ लोकांनी आपलं रत्नागिरीचं एअरपोर्ट स्वतः येऊन बघितलं पाहिजे. महाराष्ट्रातलं इतकं देखणं एअरपोर्ट उभं राहतं आहे की त्याची प्रशंसा नक्की देशभरामध्ये होणार आहे.
टर्मिनल बिल्डिंगचं काम सुरू आहे. 1810 मीटरची एअरस्ट्रीप आपली रेडी आहे. बाजूला प्रिकॉशन म्हणून ज्यावेळी आपण सर्व्हिस फ्लाईट आपली सुरू होतील, 150-150 मीटरची एक प्रिकॉशनल धावपट्टी लागते, ती देखील आपली रेडी आहे. पार्किंगसाठी जी जागा लागते ती देखील आपली रेडी आहे. काल परवाच आम्ही उद्या अचानक जर सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितलं की विमान सुरू करायचं आहे, तर आम्ही टर्मिनल बिल्डिंगसुद्धा रेडी ठेवलेली आहे.
अच्छा.
म्हणजे कोस्टगार्डच्या लोकांना विनंती केली की तुम्हाला आम्ही इमारत बांधून दिली, तुम्ही त्या इमारतीमध्ये जा, आणि ती जागा आम्ही खाली करून ठेवली. त्याच्यामुळे एव्हिएशननं जर सांगितलं DGCAची परमिशन उद्या तुम्हाला देतो, आणि तरी आपलं विमानतळ रेडी आहे.
कुठे कुठे कनेक्ट होतील रत्नागिरीकर असं वाटतं?
सुरुवातीला मला असं वाटतं की मुंबई कनेक्ट झालं पाहिजे, मेन.
हे मेन असेल.
काही टुरिझम सेंटर जे आहेत, जिथं मी आता बघतो की आपल्याकडनं रत्नागिरीतनं शिर्डीला जाणारी लोकं फार आहेत, तिरुपतीला जाणारी लोकं फार आहेत, तर अशा कनेक्टिव्हिटी असलेल्या जर फ्लाईट सुरू झाल्या तर चांगल्या पद्धतीनं चालतील,
तर टुरिझमचा एक उल्लेख आला म्हणून विचारतो की जसं केरळमधलं टुरिझम खूप डेव्हलप झालं आणि ते खाडीमध्ये डेव्हलप झालं, आपल्या इथले खाडी आहेत, खूप सुंदर आहे, दोन्ही बाजूला डोंगर आहे, तर याही डेव्हलप होऊ शकतात.
होऊ शकतात. आपण त्याची सुरुवात केली, कदाचित ती उशिरा सुरुवात झाली असेल, शेवटी मानसिकता. मी या 2.5 वर्षाचा उल्लेख एवढ्यासाठीच करेन मागच्या, की पैशाचा जो फ्लो ज्या पद्धतीनं आला तो कधीच आला नव्हता. तुम्ही आता राईमध्ये गेला तर केरळसारखी हाऊसबोट तिथे आहे, तुम्ही हेदवीमध्ये गेला तर केरळसारखी हाऊसबोट तिथे आहे, तुम्ही जयगडमध्ये गेला तर तिथे हाऊसबोट आहे. काल एक हाऊसबोट आली. अशा बचत गटांना आपण हाऊसबोट देऊन हा प्रेझेंट करतो आहे. सध्या केरळसारखा जो उद्योग आहे तो प्रेझेंट करतो आहे. आपण टुरिस्ट गाड्या महिलांसाठी दिलेल्या आहेत, तो देशातला पहिला उपक्रम आहे. पण ठीक आहे, याला काही मर्यादा आहेत. पण बऱ्यापैकी मागच्या आठवड्यातल्या 4 सुट्यांचा जर तुम्ही आकडा घेतला तर महाराष्ट्रातलं 3 नंबरचं टुरिझम सेंटर होतं गर्दीचं, ते म्हणजे रत्नागिरी.
अच्छा. टुरिस्ट येण्यासाठी रस्ता लागेल आणि हायवेची तर चर्चा आता गेली इतकी वर्ष चालू आहे, तर त्याबद्दल निर्णायक तो एक चांगला रस्ता मुंबई ते गोवा किंवा हातात येईल.
निर्णायक रस्ता झाला आता, कारण याच्यामध्ये नक्की उशीर झाला, ते काय मी टोलवाटोलवी काढणार नाही, आपण आम्हीच त्याला जबाबदार असू. पण गडकरी साहेबांनी मागच्या 6 महिन्यापूर्वीपासून जो फॉलोअप घेतला आहे त्याच्यामुळं रत्नागिरी मुंबई हे आता 4.5 तासावर येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मिऱ्या नागपूर जो रोड आहे, जो आमच्या घरावरनं पालीमार्गे जातो, त्याचं देखील काम 80% पूर्ण झालं आहे. 6-7 महिन्यामध्ये हे रस्ते पूर्ण झाल्यानंतर एक वेगळं रूप रत्नागिरीला मिळेल. आणि अजून एक रस्ता आपण करतोय कोस्टल हायवेचा, आणि कोस्टल हायवेला जे ब्रिजेस नव्हते, म्हणजे काळबादेवीचा ब्रिज नव्हता, जयगडचा ब्रिज नव्हता, अगदी अगदी ठामपणानं सांगतो की दोन्ही ब्रिज 2000 कोटीचे आहेत. जयगड खाडी जोडणारा ब्रिज आणि काळबादेवी टू मिरा जोडणारा ब्रिज, हे दोन्ही ब्रिज झाले की कोस्टल हायवे सुरू होईल आणि कोस्टल हायवे झाल्यानंतर टुरिस्ट अजून मोठ्या प्रमाणामध्ये येतील.
अगदी आता शेवटी रत्नागिरी तुम्हाला खूप चांगलं माहिती आहे. शिक्षण आपण घेत होता तेव्हापासून आपल्याला रत्नागिरी माहिती आहे. आज रत्नागिरी 20 एक वर्षाचा एक काळ आपण धरूया, ज्या स्थितीत आलेलं आहे, तर तुम्हाला काय झालं आहे या सगळ्या वर्षात असं वाटतं?
नाही, मी ह्याचं माझं मत एवढंच सांगतो की मी ज्यावेळी 2013ला पहिल्यांदा राज्यमंत्री झालो तेव्हा मी असं म्हटलं होतं की मला रत्नागिरी बारामतीसारखं बनवायचं आहे आणि त्याचा आउटपुट मला एक महिन्यापूर्वी मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे आमदार, तू शिवसृष्टी कशी केलीस, तू संभाजी महाराजांचा पुतळा कसा केलास, तू 3D multimedia show कसा केला आहेस, तू तारांगण कसं केलं आहेस, हे बघायला ते रत्नागिरीमध्ये आले. याचा अर्थ पूर्ण बारामती मी उभी केली नसेल, पण बारामतीतला 25% भाग तरी मी रत्नागिरीमध्ये उभा केला आहे. कारण बारामतीवाले येऊन आता बारामतीत काय करायचं हे रत्नागिरीकडनं बघून गेले.
या सर्वाबद्दल अभिनंदन तुमचं आणि आमच्या श्रोत्यांतर्फे शुभेच्छा, रत्नागिरीकरांतर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.
जर का आता अगदी तुम्हाला 2 मिनिटात शेवटी विचारलं की काय तुमच्या मनामध्ये पुढे आहे, तर काय आहे?
नाही, रत्नागिरी जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, तो जागतिक स्तरावर जावा आणि जगातले पर्यटक रत्नागिरीमध्ये यावं, तेवढा रत्नागिरीचा विकास झाला पाहिजे.
तेव्हा श्रोते हो, ही अतिशय एक आनंदाची अशी गोष्ट आहे की आता आपण रत्नागिरीचा रत्नागिरी पुरता नाही, रत्नागिरी राज्यापुरता नाही, तर सामंतसाहेब जे म्हणाले की आम्ही आता इंटरनॅशनल जागतिक पातळीवर रत्नागिरीचा विचार करतो आहे आणि असं जर का झालं तर रत्नागिरी कुठल्याही जगातल्या प्रदेशाइतकं सुंदर आहे, तर त्याला विकासाची या पद्धतीची जोड मिळाली तर संबंध चित्र बदललेलं असेल. आपली इतका धावपळीचा कार्यक्रम आहे खरा तर, पण तरीसुद्धा आपण ज्या आस्थेने आणि प्रेमाने आज इथे आलात आकाशवाणीच्या स्टुडिओजमध्ये, आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.